आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते आनंदराव देवमाने यांचा पुनः घर वापसी झालेली आहे. काही असणाऱ्या खालच्या लोकांच्या समज गैरसमजातनं काही गोष्टी घडलेल्या होत्या, पण एक कुटुंब असल्यामुळं पुन्हा आम्ही सगळे गुन्ह्यागोविंदानं प्रभाग 7 मध्ये एकत्रितपणे देवमाने साहेबांच्या नेतृत्वाखाली जनसुराज्य शक्ती पक्ष हा निवडणूक पूर्णपणे लढवायच्या तयारीमध्ये आहे. त्याप्रमाणे आम्ही सगळं आमचं नियोजन करतोय आणि विकासात्मक काम जे देवमाने साहेबांनी गेल्या 5 वर्षात आणि मधल्या काळात ज्यावेळेला महापालिका बरखास्त झाल्यावरती जनसुराज्य शक्ती पक्षानं जो भरघोस निधी आनंदराव देवमाने यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी दिला, त्या माध्यमातून निवडणूक आणि प्रभागातल्या लोकांचा पूर्णपणे विश्वास हा विकासावरती आहे आणि आनंदराव देवमाने यांचा हा अजेंडा, हा विकास एवढा एकच अजेंडा त्या ठिकाणी.